तीन लाखांची कुस्ती, महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान प्रकाश बनकर यांच्यात दोन लाखांची कुस्ती, पैलवान दादा शेळके विरुद्ध पैलवान शुभम शिदनाळे यांच्यात एक लाखाची कुस्ती, पैलवान मुन्ना झुंजुरके विरुद्ध पैलवान गणेश कुनकुले यांच्यात ऐंशी हजाराची कुस्ती, पैलवान हनुमंतपुरी विरुद्ध पैलवान बाळा बोडके यांच्यात पन्नास हजारांची कुस्ती यांसारख्या अनेक रोमहर्षक कुस्त्यांच्या लढती समेत नॅशनल चॅम्पियन मुलींच्या रोमहर्षक कुस्त्याही यावेळी संपन्न होणार आहे. या स्पर्धेत विजेत्यांना उपविजेत्यांना मिळणार दानशूर मान्यवरांकडून आकर्षक भव्य पारितोषिके व आकर्षक भव्य ट्रॉफी. या कुस्ती स्पर्धेचे प्रमुख आकर्षण असणार आहे ट्रिपल महाराष्ट्र केसरी एसीपी पैलवान विजय भाऊ चौधरी, महाराष्ट्र केसरी पैलवान सिकंदर शेख. सदर कुस्ती स्पर्धा MAHAKHEL कुस्ती या यूट्यूब चॅनलवर थेट प्रक्षेपित केली जाणार आहे. तरी तमाम कुस्तीगिरांनी व कुस्ती शौकीनांनी बहुसंख्येने उपस्थित राहून या लक्षवेधी लढतीचा आनंद लुटावा ही नम्र विनंती. आपले नम्र समस्त गावकरी मंडळी, वडगाव बुद्रुक, सिंहगड रोड, पुणे.